राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह अजित पवारांना मिळाल्यामुळे नांदेड येथे फटाक्याची आतिषबाजी करत पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी साजरा केला जल्लोष. निवडणूक आयोगाने दिलेल्या महत्त्वपूर्ण निकालाने उपमुख्यमंत्री अजित पवार गटामध्ये नवचैतन्य निर्माण झाले आहे, असे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष इंजिनियर विश्वंभर पवार म्हणाले.
आणि आपली प्रतिक्रिया.
खऱ्या अर्थाने न्यायदेवतेने व आपल्या कायद्यानुसार ज्याच्या लोकशाहीमध्ये बहुमत ज्यांच्याकडे आहे त्यांच्याकडेच पक्ष राहील हे तर असं माहितीच होते. यापूर्वी जे शिवसेनेची घडलेली होती त्याच पद्धतीने घडलेलं होतं. खऱ्या अर्थानं अजितदादा यांच्या गटा अजितदादा यांच्याकडे सत्तर ते पंच्याहत्तर टक्के आमदार जवळपास होते आणि जिल्हाध्यक्ष देखील सर्वात जास्त जिल्हाध्यक्ष, कार्यकर्ते, पदाधिकारी हे सर्व अजितदादांच्या पाठीशी असल्यामुळे अशा प्रकारचे बॉन्ड वगैरे सगळे उपलब्ध दिल्यानंतर दोन्ही पक्षाचे म्हणणे ऐकून घेऊन खऱ्या अर्थानं याच्यावर आम्हाला विश्वासच होता की अजितदादा यांनाच हे पक्षाचं हे सिम्बॉल भेटणार आणि नाव आणि चिन्ह भेटणार हे आम्हाला खात्रीच होती. या निर्णयाने आम्ही सर्व कार्यकर्त्यामध्ये अजून नवचैतन्य प्राप्त झाले असून येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादीची ताकद आता बहुसंख्येनं मोठ्या प्रमाणात वाढलेली आपल्याला दिसेल. सर, गड किल्ल्याच्या संदर्भात असतील, विद्यार्थ्यांच्या विविध परीक्षेचं आयोजन केलेलं आहे विद्यार्थ्यांसाठी, असे एक सामाजिक भावनेतून एक रा शिव शिवरायांची जे जयंती जी आहे सर्वसामान्य तळागाळापर्यंत पोहोचून नवीन विद्यार्थ्यांना त्यातून प्रेरणा मिळावी, रांगोळी स्पर्धा असे विविध स्पर्धेचे आयोजन केलेले आहे. त्या माध्यमातून शिवरायांचे जे त्यांनी केलेले कार्याचा आढावा असेल या म्हणजे जे सर्वसामान्यापर्यंत त्यांचे विचार पोहोचण्यासाठी हे एक आमच्या राष्ट्रवादीच्या माध्यमातून आणि आमच्या पक्षाचे पण त्या माध्यमातून कार्यकर्ते सक्रिय होतील ही त्याच्या मागची भावना आहे.
सर, जो आता निर्णय लागलेला आहे, येणाऱ्या निवडणुकीमध्ये ह्या निर्णयाचा पक्षाला व युतीला किती फायदा होईल असं तुम्हाला वाटतं?
शंभर टक्के फायदा होते. कारण काय, चिन्ह जे आहे खूप मोठं मायने करते. कारण काय, पंचवीस वर्षापासून लोकांना घड्याळ चिन्ह माहिती आहे, राष्ट्रवादी माहिती आहे आणि अजितदादा हे पंचवीस वर्षापासून काय सत्तेमध्ये आहेत आणि पंचवीस वर्षापासून त्यांनी पक्षवाढीसाठी सातत्याने प्रयत्न केलेले आहेत. आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसाला, युवकांना, नवनवीन युवकांना घेऊन पक्षामध्ये संधी देत आहेत. खऱ्या अर्थानं नवीन युवकांना जर संधी दिलाच नाही तर पक्ष वाढेल कसं, समोर चालेल कसं? का त्या माध्यमातून अजितदादांना जे उठाव केला खऱ्या अर्थानं त्या माध्यमातूनच आमच्यासारख्या युवक कार्यकर्त्यांना आपण बघत आहेत. मागील सहा महिन्यामध्ये राष्ट्रवादीची जे कार्यकर शैली असेल व राष्ट्रवादीमध्ये पक्षामध्ये जोडण्याची जी लोकांची संख्या संख्या आहे खूप मोठ्या प्रमाणात आहे. महायुतीमध्ये आम्ही समावेश झाल्यामुळं मोदी साहेबांचे विचार असतील, एकनाथ शिंदे साहेबांचे विचार असतील व दादांचे विचार असतील, ह्या माध्यमातून आम्ही सर्व मिळून महायुतीचा येणाऱ्या काळामध्ये लोकसभेमध्ये पंचेचाळीस प्लसचा आमचा जे अजेंडा आहे त्या माध्यमातून आमचं काम चालू झालेलं आहे. बूथ लेवलला, ग्रॉस लेवलला युवक असतील, विद्यार्थी असतील, फादर असतील, सर्व माध्यमातून महिला आघाडी असतील, सर्व ॲक्टिव्ह झालेले आहेत. खऱ्या अर्थानं यामुळे आम्हाला या चिन्ह भेटल्यामुळं व महायुतीमध्ये गेल्यामुळं आम्हाला खूप मोठी ताकद नांदेड जिल्ह्यामध्ये या नंतर आपल्याला वाढलेली निश्चित दिसेल. कारण का नांदेड जिल्ह्यामध्ये आपल्या इथे आजपर्यंत मागच्या काळामध्ये पाच सात वर्षामध्ये एकही नगरसेवक नव्हता ना एकही आमदार नव्हता, तर त्याच्यामुळं थोडंसं आम्हाला काम करण्यास थोडंसं अवघड गेलेलं होतं. पण आता या महायुतीच्या माध्यमातून काँग्रेसने वेळोवेळी आम्हाला डावलण्याचं काम केलं होतं महा महाआघाडीमध्ये असताना, मात्र आता परिस्थिती वेगळी आहे. अजितदादा हे किंगमेकरच्या भूमिकेमध्ये राहतील.
कल निवड निवडणूक आयोग ने जो फैसला सुनाया है, उसके वजह से पूरे कार्यकर्ताओं में, युवकों में बहुत ही जोश देखने को मिल रहा है कि हर जगह, हर स्तर पर नांदेड़ के कोने कोने में, नांदेड़ ज़िले के, नांदेड़ शहर में, हर प्रभाग में जल्लोष मनाया गया और हर कार्यकर्ताओं का जोश देखा गया कि अभी जो मामला कुछ कार्यकर्ताओं में ऐसा था कि भाई चिन्ह के बारे में क्या होगा, कॉन्फिडेंस तो सबको था कि भाई दादा की जो ताकत है, पार्टी की जो ताकत है, तो उसके हिसाब से चिन्ह हमारा ही रहेगा। मगर कुछ ऐसे भी मामलात रहते हैं पार्टी के अंदर के कुछ कार्यकर्ताओं में जो डाउट्स थे, वो सब निकलने के बाद आज जो माहौल है, वो माहौल से ऐसा लगता है कि भाई जो आने वाले जो इलेक्शन है, लोकसभा हो या विधानसभा हो या नगर पालिका इलेक्शन हो, तो वो सभी इलेक्शन में राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी बहुत अच्छे लेवल पे उनका रिज़ल्ट रहेगा। और मैं इसी मौके पे सबको शुभकामनाएं भी देता हूं और शुभ इच्छा भी देता हूं कि कल के रिज़ल्ट के ऊपर, बस इतना कहता हूं।
आने वाले समय में आप कैसा देख रहे हो लोकसभा चुनाव के नजरिए से?
लो लोकसभा चुनाव के नज़रिए से बहुत अच्छा माहौल है और जैसा कि हमारे आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष और महाराष्ट्र के लाड़ के नेते आदरणीय अजीत दादा पवार साहब, महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री, उनका कहना है कि हर बूथ पे पच्चीस यूथ इस पैटर्न को चलाना है। उस हिसाब से अगरचे हम मेहनत करते हैं तो आने वाले इलेक्शन में लोकसभा हो या विधानसभा हो या नगर पालिका हो, हमको कोई जीतने से रोक नहीं सकता। और लोकसभा इलेक्शन में जैसा कि दादा ने बताया कि भाई पैंतालीस का टारगेट है, पैंतालीस सीट्स कम से कम हमको लाना है, तो उस हिसाब से हमारी तैयारी रहेगी।
आपल्या पक्षाला चिन्ह व नाव निवडणूक आयोगाकडून मिळालेलं आहे. ह्या गोष्टीचा फायदा येणाऱ्या काळामध्ये आपल्या पक्षाला कशा पद्धतीनं होणार आहे, आपली प्रतिक्रिया?
येणाऱ्या लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये आ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला येणाऱ्या निवडणूक महायुतीला फार मोठ्या प्रमाणात याचा फायदा होणार आहे. याच्यात महायुतीचे पंचेचाळीस प्लस लोकसभा निवडणुकीमध्ये ध्येय आहे. हे पंचेला पंचेचाळीस प्लसचे ध्येय आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि युतीच्या माध्यमातून आम्ही गाठू आणि आमचा सर्वात मोठा फायदा आमच्या अजितदादा पवारमुळे महायुतीला होणार आहे.
आपण मतदारांना काय आश्वासित करू इच्छिता?
या की मोहसिन खानच्या पठाणच्या ऑफिसवर
अजितदादा पवार हे आमचे महाराष्ट्रात महाराष्ट्रातले एक विकास पुरुष म्हणून ओळखले जातात आणि राष्ट्र अजितदादा पवारमुळं महायुतीला सर्वात मोठा फायदा होईल आणि येणाऱ्या काळामध्ये आमच्या सर्व लोकसभा निवडणुकीत आमचे उमेदवार विजयी होतील.
जनतेला आपण काय आश्वासित करणार आहात कामाच्या माध्यमामधून?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आजपर्यंत महाराष्ट्रात खूप मोठ्या प्रमाणावर निधीचं निधी आणि विकास काम होत आहेत. या विकास कामाच्या माध्यमातून जनता राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीबरोबर आहे. येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीबरोबर जनता आमच्यासोबत राहील हे आम्हाला विश्वास आहे.
Thank you.